नमस्कार, आज आपण कॅल्शियम, कर्बोदके, मॅग्नेशियम, पोटॅशियम, सोडियम, लोह, प्रथिनं, फायबर आणि इतरही औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असलेल्या कळण्याच्या भाकरीची रेसिपी बघणार आहोत. तर चला मग ही कळण्याची भाकरी कशी बनवायची ते आता बघू. तर कळण्याची भाकरी बनवण्यासाठी इथे मी एक किलो ज्वारी गाळणीने गाळून आणि स्वच्छ निवडून घेतली. त्यानंतर एक किलो ज्वारीमध्ये आपण इथे अख्खा उडीद अडीचशे ग्रॅम इतका घालणार आहोत आणि उडीद देखील स्वच्छ करून घेतलाय. त्यानंतर खडा मीठ एक मूठभर घेतलंय. त्यानंतर मेथीदाणे मी इथे साधारण पंधरा ग्रॅम म्हणजेच दोन ते तीन चमचे इतके घेतले आणि मेथीदाणे देखील स्वच्छ निवडून घेतले. त्यानंतर दोन चमचे मी इथे जिरे घेतले आणि आता हे सर्व आपल्याला गिरणीतून दळून आणायचे. मात्र ज्वारी किंवा बाजरीच्या पिठापेक्षा किंचितसं जाडसर आणायचे, कारण उडीद असल्यामुळं थोडंसं चिवट असतं. तर आपण आता भाकरी करू. त्यासाठी थोडं थोडं पाणी टाकत बोटांनी आपल्याला सुरुवातीला हे पीठ जमा करायचे आणि पूर्ण पीठ ओलं झाल्यानंतर आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. तर आपण तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे गॅसवरती आणि आपण हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. मात्र एकदम जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ अशा पद्धतीने छान मळून घ्यायचं आहे. बघा, उडीद असल्यामुळं ते भांड्याला चिकटतं आणि म्हणूनच आपण एकदम पाणी त्यावर घालायचं नाही. अगदी थोडासाच हात ओला करून आपण पिठाला लावायचं आहे आणि हे पीठ मळायचं आहे. पुन्हा पुन्हा आपण ओला हात करून घेऊन हे पीठ छान अशा पद्धतीने मळून घ्यायचे. तर बघा, आता आपलं हे पीठ छान मळून झालेलं आहे. नेहमीच्या भाकरीपेक्षा आपल्याला किंचितसं हे पीठ घट्ट ठेवायचं आहे, तितकं सैलसर हे पीठ मळायचं नाही. आणि आता बघा, कोरडं पीठ घेऊन आपण याची चाकी तयार करून घेऊ. तर आपला हा उंडा तयार झालेला आहे आणि कोरड्या पिठावरती नेहमीच्या भाकरीप्रमाणे ही भाकरी आपल्याला थापायची आहे. तर बघा, आपली ही भाकरी आता छान थापून झालेली आहे आणि आता भाकरी हातावरती घेऊन ती तव्यावरती आपण घालून घेणार आहोत. तर अलगद ही भाकरी आपल्याला तव्यावर घालायची आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम होती, आता आपण फुल फ्लेम केली आणि आता पाणी लावून घ्यायचे भाकरीला. म्हणजे खालचा जो पिठाचा भाग असतो तर ते कोरडं पीठ जे असतं तर त्यावर आपण आता पाणी लावून घेतलं आहे आणि अगदी एक दोन मिनटामध्ये भाकरी आपण उलटून घेतलेली आहे.
कडा जर अशा वरती आल्या तर त्या कडा देखील आपण दाबून घ्यायच्या. आणि बघा आता पुन्हा एक ते दीड मिनिटामध्ये अगदी छान लाल होईपर्यंत आपली ही भाकरी खालच्या बाजूने भाजलेली आहे. आणि आता वरच्या बाजूने आपल्याला भाकरी भाजून घ्यायची. तर बघा कशी छान टम्म फुगली. थोडीशी भाकरी भाजून झाल्यानंतर आपण ही भाकरी उलथण्यावरती घेऊन गॅसच्या फुल फ्लेमवरती अशी फिरवायची, म्हणजे ती आणखी खरपूस आणि खमंग अशी भाजली जाते. तर आपली भाकरी भाजून झाली. बघा अगदी लाल होईपर्यंत खमंग आणि अगदी खरपूस अशी ही आपली कळण्याची भाकरी तयार झालेली आहे. तर ही भाकरी आपण लसणाच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा वांग्याच्या भरतासोबत आपण ही भाकरी सर्व करू शकतो. अतिशय साधी सोपी जरी ही रेसिपी असली तरी ही तितकीच हेल्दी आणि टेस्टी अशी ही कळण्याची रेसिपी आहे. तर आपण देखील ही टेस्टी आणि हेल्दी रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.